नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे स्टँड कॉलर गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग. आज मी तुम्हाला फक्त गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची आहे ते दाखवणार आहे, म्हणजे कॉलर कशी लावायची हे दाखवणार आहे. जर तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहायची असेल तर मला कमेंटमध्ये येस टाका. आता चला तर मग सुरुवात करूयात आपण स्टँड कॉलरची कटिंग आणि स्टिचिंग. इथं आपल्याला शोल्डरपासून खाली गळ्यावरती तीन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने दोन्ही बाजूने इथून मार्किंग करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे. या बाजूने तीन इंच मार्क केले, या बाजूने तीन इंचावर मार्क केले असं गळ्यावरती. आणि आता हे पूर्ण आपण मोजून घेणार आहोत, पूर्ण गळा मोजून घेणार आहोत आपण किती भरतोय ते. तर इथे भरतोय गळा सव्वा तेरा भरतोय. इथे पाहू शकता तुम्ही, मी त्याचा अर्धा केला आहे, तेराचा अर्धा केलेला आहे. इथे आपण कॅनव्हासची घडी करून घ्यायची आहे, अशी घडी करून घेतली आपण. आणि सव्वा तेराचा अर्धा साडेसहा आणि एक पॉईंट याच्यावर मी मार्क ह्या बाजूने दीड इंच वरती आणि घडीच्या बाजूने तीन इंच आडवा, हे दोन्ही पॉईंट मिळून घ्यायचे आहेत. आणि आपण याची रुंदी सव्वा इंचावर ठेवणार आहोत, त्याच्यामुळे मी सव्वा इंचाची मार्किंग केलेली आहे अशा प्रकारे. आणि हे आता आपण मिळून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही स्टँड कॉलरची कटिंग करणार आहोत. इथे आपण राऊंड शेप देणार आहोत. हे पहा आता आपण कसे केलेले आहे ही मार्किंग, इथे आपण कट करून घेणार आहोत. तर एक कट करून ठेवलेली आहे मी, ही तुम्ही पाहू शकता, ही कटिंग केलेली आहे मी. आता ही आपण स्टिच करून घेणार आहोत कपड्यावरती. आणि हे पहा असं फोल्ड करून कपडा ठेवायचा आणि आपल्याला अशा प्रकारे ठेवून हे कपडा कट करून घ्यायचा आहे. त्याच्या बरोबर आकाराने आपण कपडा कट करून घेणार आहोत. इथे मी सरळ बाजू घेतलेली, पण आपण उलट्या साईडने कॉलर लावणार आहोत. आता मी फक्त कपडा कट करायचा त्या हिशोबाने मी त्याला इकडनं फक्त ठ ठेवलेला आहे, पण शिवताना मी उलटी बाजू म्हणजे समोरासमोर सरळ बाजू ठेवून मी त्यांना शिवून घेणार आहे. ही झाली कटिंग झालेली आहे. चला आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूयात. हे पहा उलट्या बाजूस मी याला ठेवलेला आहे आणि आता इथून मी शिवून घेणार आहे. आता इथे शिवून घेणार आहे मी.
अगदी वरतून कट टू कट शिवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी कडेकडेनी कडेकडेनी शिवून घ्यायचं आहे आपल्याला. आहे असं कडेकडेने आपण शिवून घेतलेला आहे. इथे लॉक करून घ्यायचं आहे. ही शेवटची बाजू आहे, तिथे लॉक करून घेतले आपण. याला नॉच मारून घेतला आणि आता आपण त्याला उघडणार आहोत. याला व्यवस्थित असे काढून घ्यायचे आणि त्या वरतून वरतून आपल्याला दाब शिलाई मारायची आहे. वरतून आपल्याला सर्व ठिकाणी पूर्ण दाब शिलाई द्यायची आहे त्याला, जेणेकरून आपली फिनिशिंग खूप छान दिसेल गळ्याची. कडेकडेने सर्व बाजूने मी त्याला शिवून घेणार आहे कडेने. खूप छान दिसतो हा स्टँड कॉलरचा गळा आणि सोप्या पद्धतीने पण आहे. आता जोही काही एक्स्ट्रा कपडा राहिलेला असेल तो मी कट करून घेणार आहे आणि वरतून एक शिलाई मारणार आहे, मग तो कट करणार आहे मी. म्हणजे आपली जेवढी कॉलर होती त्याच्याबरोबर मी शिलाई मारत आहे इथे आणि त्याच्यानंतर मी तो एक्स्ट्रा कपडा कट करून घेणार आहे. कट करून घेतला मी हा. आता मी याचा मध्य काढणार आहे. आता ह्याचा मध्य काढला. ब्लाऊजचा बॅक साईडचा जो गळा आहे त्याचाही मध्य काढायचा, म्हणजे तो बरोबर जागेवरती बसून जातो, म्हणजे कमी जास्त होत नाही दोन्ही साईडने, अगदी व्यवस्थित लागतो तो. आता हे मी दोन्हींचं सेंटर सेंटर ठेवून शिलाई मारून घेणार आहे. एकावर एक ठेवूनच शिलाई मारून घ्यायची आहे. इथं शिलाई मारून घेत आहे व्यवस्थित करून अर्धा इंचावरती मी शिलाई मारून घेत आहे.
इथे लॉक करून घेतलं. आता या बाजूने शिवून घ्यायचं. या बाजूने शिवून घ्यायचं. आता ही पूर्ण कॉलर आपली जोडून झालेली आहे, पण ही अशी दिसत आहे, त्यामुळे आता आपण त्याच्यावरती एक क्रॉसपट्टी काप कट करून त्याच्यावरती आपण कपडा लावणार आहोत. हां, ही क्रॉसपट्टी आपण याच्यावरती लावणार आहोत आता, जेणेकरून त्याची फिनिशिंग अगदी व्यवस्थित होऊन जाईल. चला तर ही क्रॉस जसं आपण गळ्याला बोट करायला घेत असतो पट्टी, क्रॉस पट्टी, तशीच पट्टी आहे ही. क्रॉस पट्टी घ्यायची आहे. जिथून स्टँड कॉलर सुरुवात झालेली आहे तिथून आपल्याला ही लावायला सुरुवात करायची आहे. आणि ही एकावर एक ठेवून अशी सिम्पली लावून टाकायची, काही वेगळं करायचं नाही याच्यावरती. तर ही लावून घेत आहे मी. ही लावून घेत आहे. ही लावून पूर्ण झालेली आहे. आता लॉक करून घेतलं. आता या पट्टीला आपण फोल्ड करून अशी इथे हात शिलाई करून घेणार आहोत. पूर्ण बाजूने पूर्ण गोल राऊंडला आपण याला अशा प्रकारे हात शिलाई करून घेणार आहोत. असे असे ह्या साईडला असे दाबून हात शिलाई करून घेणार आहोत इथे आपण पूर्ण बाजूने. चला तर मग फायनल लुक पाहूयात. पहा असा दिसतो याचा फायनल लुक, एक अगदी खूप सुंदर दिसतो परफेक्टली. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांग ते कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.